शिक्षणाचे माहेरघर असलेल्या जयसिंगपूर शहराला अमेरिकेतून अभिमानाची बातमी मिळाली आहे. शहरातील चौथ्या गल्लीतील अर्जुन वाडकर कुटुंबातील सुकन्या उर्मिला अशोक पुरंदरे अर्जुन वाडकर यांची न्यूजर्सी प्रांतातील होपवेल टाउनशिपच्या उपमहापौरपदी पुन्हा निवड झाली आहे. या निवडीमुळे जागतिक स्तरावर जयसिंगपूरचे नाव उजळले असून मराठी महिलेच्या कर्तृत्वाने मराठी मातीचा मान वाढला आहे. उर्मिला यांचे बालपण आणि प्राथमिक शिक्षण जयसिंगपूरमध्ये झाले. जनार्दन अर्जुन वाडकर यांच्या कुटुंबातील या कन्येने स्थानिक शाळांमधून प्राथमिक शिक्षण घेतल्यानंतर कोल्हापूर शिवाजी विद्यापीठातून एम ए एस सी ही पदवी प्राप्त केली. नंतर त्यांनी अमेरिकेत पदव्युत्तर शिक्षण पूर्ण करून न्यूजर्सी येथील प्रतिष्ठित औषध कंपनीत गेली पंचवीस वर्षांहून अधिक काळ शास्त्रज्ञ म्हणून कार्य केले आहे. त्यांचे पती डॉक्टर अशोक विनायक पुरंदरे हेही शास्त्रज्ञ आहेत.